तर वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळाचे फलक घेऊन चिमुकल्यांनी दिलाय वाहतूक सुरक्षिततेचे धडे. शहर वाहतूक शाखेचा स्तुत्य उपक्रम. दरवर्षी रस्ते अपघातात हजारो बळी जातात. वाहन चालकांनी वाहतुकीचा नियम योग्य पद्धतीने पाळल्यास हे अपघात कमी होऊ शकतील. खरं तर वाहतुकीचे नियम पाळणं ही जीवनशैली झाली पाहिजे. हा संदेश घेऊन काही चिमुकले शाळकरी विद्यार्थी ट्रॅफिक पोलीस, डॉक्टर, यमदूत अशा वेशभूषेत शनिवारी छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्यावरती उतरले. त्यांनी वाहतूकदारांना वाहतुकीचा नियम पाळण्याचा संदेश दिला. हा उपक्रम शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने राबवण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दलातील वाहतूक शाखा आणि माय फर्स्ट वर्ल्ड प्ले स्कूलच्या संयुक्त विद्यमाने एक जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत शाळकरी म्हणजेच अगदी प्री प्रायमरीतील चिमुकल्यांनी विविध वेशभूषेत शनिवारी क्रांती चौक, बाबा पेट्रोल पंप आणि अन्य चौकांमध्ये वाहतूक नियमांची जनजागृती नागरिकांसमोर केली. पोलीस, डॉक्टर, यमराजच्या वेशभूषेतून नागरिकांना नियम पाळण्याचं आवाहन त्यांनी केलं. झेब्रा क्रॉसिंगच्या मागे उभं राहणं, फोर व्हीलर चालकाने सीट बेल्ट लावणं तसेच ट्रिपल सीट न चालवणं असे नियम नागरिकांना सांगितले. त्याबरोबर गुलाब फुल देऊन प्रतिसाद देणाऱ्या नागरिकांचं सुद्धा स्वागत केलं. यातून लहान मुलांना नियम तर कळतातच, शिवाय शिस्त, चर्चा अशा अनेक गोष्टी कळतात, असं मत शाळेच्या शिक्षकांनी ADN सोबत बोलताना व्यक्त केलंय.
लहान मुलांच्या माध्यमातून वाहतूक नियम शिकवण्याचा हा एक छोटासा उपक्रम आहे. आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की नागरिक जे आहेत ते मोठ्यांचं ऐकत नाही, तर निदान लहान मुलांचं तरी ऐकतील. आणि आज ते आम्ही प्रत्यक्ष बघितलं की कुठल्याच व्यक्तीने झेब्रा क्रॉसिंग केली नाही, मुलांनी झेब्रा क्रॉसिंग क्रॉस नाही करायला सांगितलं, तर नागरिकांनी मुलांचं ऐकलं आणि लहान वयामध्ये मुलांना नियम शिकवले, शिस्त शिकवली तर ती जास्त दिवस टिकून राहते. त्यामुळे आम्हाला वाहतुकीचे नियम, वाहतुकीच्या गोष्टी मुलांना शिकवण्यासाठी हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. यामध्ये आम्ही खास करून मुलांना यमदूत बनवलं आहे. यमदूत याच्यासाठी कारण घाई गडबडीमध्ये नागरिक जे आहेत ते गाडीची स्पीड वाढवतात, ॲक्सिडेंट होतो. ॲक्सिडेंट झाल्यानंतर एकतर हॉस्पिटल नाहीतर यमदूत हा दोनच पर्याय उरतो. त्याच्यासाठी आम्ही डॉक्टरांची पण वेशभूषेमध्ये डॉक्टर दाखवलेला आहे. डॉक्टरांमध्ये यश नाही मिळालं तर शेवटी यमदूतकडे प्रत्येकाला जावं लागतं. त्यासाठी प्रत्येक मुलांनी एक छोटासा संदेश दिलेला आहे की घाई गडबड करू नका, स्पीडवरती नियंत्रण ठेवा, जेणेकरून आपल्याला डॉक्टर आणि यमदूत हे दोन्हीपासून वाचता येईल. त्याचबरोबर काही ट्रॅफिक पोलीस आहेत, दोन मुलं ट्रॅफिक पोलीस बनलेले आहेत, काही पोलीस बनलेले आहेत. नियमाचे पालन करणं हे नागरिकांना ते शिकवत आहेत.
या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष मनीष पाटील, किशोर पाटील, मुख्याध्यापक रोहित गिरी, शिक्षिका सायली पवार, उज्ज्वला बनकर यांच्यासह शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तर या उपक्रमासाठी शहर पोलीस वाहतूक शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन मिरधे, पोलीस उपनिरीक्षक उत्तरेश्वर मुंडे, हेड कॉन्स्टेबल रवी दहिफळे यांच्यासह त्यांच्या विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने शहरातील वाहतुकी शिस्त लावण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून शनिवारी राबवण्यात आलेल्या ह्या उपक्रमाबाबत वाहतूक शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन मिरधे यांनी अधिक माहिती दिली आहे.
बघा, बऱ्याचदा आपण बघत असतो, जर देशभरातला आपण अंदाज घेतला तर खुनामध्ये जेवढे लोकांचा मृत्यू होतो त्यापेक्षा जास्त अधिक मृत्यू हा रोड अपघातामध्ये होतो. हा एकंदरीत अहवाल आहे. आपण खून झाला तर खूप गांभीर्याने घेतो, परंतु रोड अपघातामध्ये जर एखाद्याचा जीव गेला तर त्याच्यावर उपाययोजना करण्याकडं फारसा काही लोकांचा रस नसतो. परंतु एक पोलिसांच्या दृष्टीनं हा फार महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे. आमचे पोलीस कमिशनर साहेब श्री प्रवीण पवार साहेब, आमचे वरिष्ठ अधिकारी श्रीमती घाडगे मॅडम आणि सुभाष भुजंग सर आणि यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जनजागृती करण्यासाठी वारंवार प्रयत्न करत असतो. परंतु फक्त दंड आकारून किंवा लोकांना तोंडी नियम काय आहेत ते समजावून सांगून बऱ्याचदा कळत नाहीत. तो मोठ्यांच्या किंवा पोलिसांच्या भूमिकेतून लोकांना सांगितलेलं सुद्धा बऱ्याचदा कळत नाही. म्हणून यावेळेस आम्ही लहान मुलांच्या माध्यमातून लोकांना जनजागृती व्हावी, त्यांना वाहतूक नियमन करणे सोपे पडावे आणि वाहतुकीचे नियम काय असतात, आपण बेशिस्त वागलो तर आपल्या जीविताला कशा प्रकारे धोका निर्माण होतो याची जाणीव व्हावी, म्हणून या चिमुकल्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वाहतूक जनजागृती करण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. आणि नक्कीच मला आशा आहे की या लहानग्यांकडे बघून यांनी केलेल्या सूचना असतील, यांनी केलेल्या विनंती असतील किंवा दाखवलेले फ्लेक्स असतील, याच्या माध्यमातून नक्कीच थोड्याफार प्रमाणात का होईना लोकांमध्ये जनजागृती निर्माण होईल. वाहतुकीचे नियमन करण्याकरिता, वाहतुकीचे नियम पाळण्याकरिता नक्कीच ते विचार करतील. कारण वाहतूक नियमन हा स्वयंशिस्त विषय आहे. प्रत्येकाला आपण वारंवार सांगू शकतो, परंतु जोपर्यंत तो स्वतः वाहनधारक विचार करणार नाही किंवा तो प्रयत्न करणार नाही त्याशिवाय आपण वाहतुकीचे नियमन करणं शक्य होणार नाही. त्यामुळे ह्या लहानग्याच्या माध्यमातून, लहान मुलांच्या माध्यमातून आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो, सर्व वाहनधारकांना आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावेत. कारण आपण बेशिस्त आणि चुकीच्या पद्धतीने जर वाहनं चालवले तर नक्कीच आपल्या जीवाला धोका या माध्यमातून निर्माण होऊ शकतो. आपले जीवन खूप महत्त्वाचे आहे, आपले आयुष्य हे आपल्या स्वतःसाठी याशिवाय आपल्या पूर्ण कुटुंबासाठी देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही हा संदेश लहानग्याच्या माध्यमातून, लहान मुलांच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, वाहनधारकांना देत आहोत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.